तर मित्रांनो, आता आमचं झालंय. हे बघा, आम्ही निघालो आता घरी. काय रे, पाऊस येतोय? तर ई शपथ, पाऊस पाऊस हाय रे, पाऊस येतोय. तर आमचं झालंय सगळं घेऊन आणि आता पाऊस आलाय. दुष्काळात 13वा महिना म्हणल्यासारखं आता बसलोय.
एवढा घाण दिवस जाते, एवढा घाण दिवस मी इमॅजिन करू शकत नाही. एवढा घाण दिवस तुमच्यासोबत जाते स्पेशली.
मला का असं वाटते? मला पण तीच वाटते, पण मी काय करू सांगा.
मग तुम्हाला तुमच्यासोबतच वाटत असेल.
मला भैयासोबत आलं की मला घाण दिवस जाते वाटते.
मला तुमच्यासोबत
तर बघा की आमचं कसलं फाटकं नशीब असणार आहे. आम्ही एक ते म्हणजे सकाळी 10 वाजता आले आणि 10 वाजता एवढं कटाळलं होतं गोळ्याच्या लाईनीमध्ये, म्हणजे तपासणीच्या लाईनीमध्ये थांबून थांबून. तर आता घरी निघालोय, तरी बुरट पाऊस बघा कसं पडायला लागलं आहे का. तर आता काय, चला पावसात निघावं काय. चल भाई, एवढं कुठं पाऊस आहे? मला चष्म्यातून दिसना झाले का काय पाऊस? अरे ज्यादा है रे पाऊस आईच्या गावात. चलो, हम निकलते अभी हमरे घर. कैसा दिख रहा रे मैं? माफिया दिख रहा क्या रे मैं? तर मित्रांनो, आम्ही ना निघालो होतो, कंटाळून कंटाळून बाहेर निघालो आणि बाहेर पडल्याच्या नंतर आहे ना, हे बघा असा पाऊस आला. अरे पाऊस गेला भैया, पाऊस गेला. तर आता आम्ही निघालो घरी. पाऊस गेला, पाऊस थांबलाय. तर चला निघतो. आणि भुका तर जाम लागलेत, गोळ्या पण एवढ्या दिलेत की आता सगळ्या गोळ्या घेतात. आणि चावी भैया, चावी कुठे आहे रे काळू? चावी दे. कुठं आहे? तुझ्या बॅगेत आहे. हे बघा सिम्बायोसिस हॉस्पिटल कसं बघून घ्या.
सिम्बायोसिस.
सिम्बायोसिस. आणि हे त्यांचं hostel, girls hostel, boys hostel, हे बघू शकताय. इकडं बघा, हे मंदिर आहे आणि हे बघा एवढं मोठं हॉस्पिटल आहे आणि सगळं फ्री आहे बरं का. कोणाला काही झालं असेल तर बिंदास यायचं इथं 10 रुपयाची चिठ्ठी काढून. <laughs> तर चला निघतो मित्रांनो घरी आता.